अमरावती लोकसभेसाठीचं वातावरण तापायला सुरू झालंय. महायुतीत या जागेवरून सध्या घमासान सुरू आहे. एकीकडे navneet rana या पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या दृष्टीनं तयारीला लागल्यात, तर दुसरीकडे महायुतीतीलच bacchu kadu आणि शिंदे गटाच्या आनंदराव अडसूळ यांनीही या जागेवर दावा केलाय. त्यामुळे राणा दाम्पत्याचं टेन्शन वाढलंय. राणा यांनी महायुतीचा धर्म पाळावा असा सल्ला आपल्या मित्रपक्षांना दिला आहे. जर महायुतीत दगाफटका झाला तर त्याचा हिशोब विधानसभेला चुकता करू अशी थेट धमकीच दिली आहे. यात त्यांचा थेट रोख होता हा बच्चू कडूंकडे. आमदार रवी राणा नक्की काय म्हणालेत एकदा बघाच.
महाविकास आघाडीचं पालन करल त्याला उद्या विधानसभेमध्ये सुद्धा अचलपूर असो तिथे सुद्धा ताकदीनं युवासेना पक्ष त्यांना सपोर्ट करेल. पण याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं जर राजकारण झालं तर आज जर खासदार navneet rana खासदारकीसाठी उभे आहे, महाविकास आघाडीचे सगळे घटक काम करत आहे, एखादा घटक जर कुठे वाकडा चालत आहे त्याला सरळ करण्याचं सुद्धा यंत्रणा ह्या विधानसभेमध्ये आम्ही दाखवू. कारण प्रत्येकाला इलेक्शन लढावं लागते, प्रत्येकाला एकामध्ये सहकार्य घ्यावं लागते आणि नक्कीच bacchu kadu साहेबांनी ज्या सहकार्याची भूमिका पुढे घेतलेली आहे तर मला असं वाटतं ते आघाडीचं पूर्ण पालन करून ते नवनीत राणाला पाठिंबा देतील, त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे.
तर दुसरीकडे bacchu kadu यांच्या प्रहार संघटनेनं अमरावतीतून लढण्याचं आधीच जाहीर केलंय. आपण सध्या कोणाबरोबरच नाही अशी भूमिका bacchu kadu यांनी घेतली आहे.
आम्ही 1-2 जागेसाठी करणार नाही, करू तर 3-4 जागा घेऊनच करू.
तुम्हाला जर अमरावती लोकसभा मतदारसंघ जर दिला तर?
1-2 जागेसाठी करणार नाही, करू तर 3-4 जागेसाठीच हात ठेवून, नाही तर हा तसं करण्यात काही अर्थ नाही ना.
कुठल्या कुठल्या जागा?
आणि निवड एकदम अमरावतीच का, अनेक मतदारसंघ आहे, वर्धा आहे, अमरावती आहे, वर्धेमधले 6 तालुके वर्धेमध्ये अमरावतीचे आहे, अमरावती आहे, तिकडे यवतमाळ आहे, असे 3-4 मतदारसंघ, जळगाव आहे जिथं आमची ताकद मजबूत आहे.
bacchu kadu यांनी केवळ अमरावतीच नाही तर अन्य जागांवरही दावा केलाय. हे झालं बच्चू कडूंचं. दुसरीकडे शिंदे गटानंही या जागेवर दावा केलाय. आनंदराव अडसूळ या जागेवरून लढण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे जागा 1 आणि दावेदार 3 अशी अवस्था सध्या महायुतीत आहे. त्यामुळे राणा दाम्पत्याचं टेन्शन वाढल्याची चर्चा अमरावतीत जोरदार आहे. Lokmat.comसाठी अमरावतीहून अवकाश बोरसे यांचा रिपोर्ट.